आपल्या सर्वांना कल्पना आहे, पहलगाममध्ये पाक प्रशिक्षित आतंकवाद्यांनी ज्या प्रकारे आमच्या सत्तावीस बांधवांना त्यांची हत्या केली, अतिशय दुर्दैवी असा क्षण होता. मुलीसमोर, मुलासमोर बापाला मारून टाकलं, बायकोसमोर नवऱ्याच्या डोक्यात गोळी घातली आणि अतिशय भयानक अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आमच्या नागरिकांना मारण्याचं काम या आतंकवाद्यांनी केलं. आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं की जिन्होंने हमारे नागरिकों को मारा है, हम उनको मिट्टी में मिला देंगे. आणि मोदीजींनी शपथ घेतली की यांची माती केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि आपली वीर सेना, भारतीय सेना, या सेनेला आदेश दिले. आणि भारताच्या सेनेमध्ये ही ताकद आहे की सगळ्यात पहिल्यांदा ऑपरेशन सिंदूर मध्ये पाकिस्तानामध्ये घुसून आतंकवाद्यांचे नऊ अड्डे हे नेस्तनाबूत करण्याचं काम आपल्या सेनेने केलं. हे महत्वाचं या करताय की पाकिस्तानमध्ये तिकडचा जो पंजाब प्रांत आहे त्याच्या टोकावर सगळीकडे त्यांनी आतंकवाद्यांचे सेफ हाऊस तयार केले होते. त्यांना असं वाटायचं इथपर्यंत तर भारताची सेना पोचूच शकणार नाही. मसूद अझर सारखे त्यांचे आतंकवादी यांचे मोठे मोठे प्रशिक्षण केंद्र देखील त्या भागात चालत होते. कसाब सारखा एक हरामखोर ज्या ठिकाणी प्रशिक्षित झाला ते केंद्रही तिथेच चालत होतं. ऑपरेशन सिंदूर मध्ये भारतीय सेनेने, वायुसेनेने त्या ठिकाणी थेट हल्ला केला आणि हे नऊ ठिकाणं जमीन दोस्त करून टाकले. आणि त्या मसूद अझरचे चौदा परिवारातले लोक त्या ठिकाणी यमसदनी पाठवण्याचं काम हे आमच्या भारतीय सेनेने करून दाखवलं. ज्यांनी आमच्याकडे बॉम्बस्फोट केले त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय सेनेने करून दाखवलं.